आज राजू शेट्टी यांनी मीडियाशी बोलताना सरकारविरोधात आगपाखड केली. ते म्हणाले की शक्तिपीठ महामार्गाची मागणी कोणीही केली नसताना सरकारतर्फे या महामार्गाला इतके महत्त्व का देण्यात येत आहे? कोल्हापूर नागपूर या महामार्गाला हा समांतर महामार्ग आहे, मग या महामार्गाची गरज काय, असा सवालही राजू शेट्टी यांनी उपस्थित केला आहे. समृद्धी महामार्गाला जो मोबदला मिळाला त्याचा केवळ 40% मोबदला मिळणार आहे. या विषयात सभागृहात चर्चा व्हायला पाहिजे, ती होत नाही. यावर माझा सर्वपक्षीय नेत्यांच्या भूमिकेवर संशय आहे, असं वक्तव्य त्यांनी केलं आहे. पुढे ते म्हणाले की आगामी विधानसभा निवडणुकीत आम्ही 30 ते 35 जागा लढवू शकतो, परंतु त्या कुठून लढवायचा याबाबत आमचा अजून निर्णय झाला नाही.
कारण या शक्तिपीठ महामार्गाची मागणी कुणी केलेली नाही आहे. त्यासाठी सरकारवर कुणी दबाव आणलेला नाही आहे किंवा असंही घडलेलं नाही की या महामार्गावर जे काही देवस्थानं येत आहेत त्या देवस्थानाच्या दर्शनाला जाताना भाविकांना त्रास झालेला आहे, ट्रॅफिक जाम झालेला आहे आणि 4-4 5-5 तास रस्त्यावर ट्रॅफिक जाममध्ये अडकून पडलेले आहेत भाविक, असंही कधी घडलेलं नाही आहे. अगदी पंढरपूरला सुद्धा नाही आहे. आणि मग असं असताना हा नव्यानं शक्तिपीठ महामार्ग बनवण्याची गरजच काय? मुळामध्ये हा जो महामार्ग नियोजित आहे तो कोल्हापूर नागपूर जो काय सध्याचा राष्ट्रीय महामार्ग आहे त्याला बरोबर समांतर आहे. आणि त्या महामार्गाचं जर का राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडनं माहिती घेतली तर तो नुकताच बांधून पूर्ण झाला आहे, पण त्याच्यावर सुद्धा वाहतूक अतिशय तुरळक आहे.
Follow Use OTT News. Thanks for watching.